कोगनोळीत सह्याद्री रेस्क्यू फोर्सकडून बिबट्याचा शोध. कोगनोळी येथील हणबरवाडी रोडवर असणाऱ्या करडे जगताप मळ्यात शेतात काम करत असणाऱ्या महिलेच्या पाठीमागे बिबट्यासदृश लागल्याची घटना रविवार तारीख सतरा रोजी पाचच्या सुमारास घडली. ही बातमी वाऱ्यासारखी गावात पसरली, यामुळे सर्वत्र घबराटीचे वातावरण निर्माण झाले आहे. सोमवार तारीख अठरा रोजी करनूर येथील सह्याद्री रेस्क्यू फोर्सचे अनिल ढोले व स्थानिक शेतकऱ्यांनी बिबट्यासदृश प्राण्याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. महिला शेतात काम करत असलेल्या बिबट्या आलेल्या ठिकाणी जाऊन पाऊलखुणा पाहण्याचा प्रयत्न केला. पण नेमक्या पाऊलखुणा ओळखू शकल्या नसल्याने अन्य शेतात शोधण्याचा प्रयत्न केला, पण बिबट्यासदृश प्राणी दिसला नाही. वनविभागाच्या अधिकारी यांच्याशी संपर्क साधला असता कोगनोळी परिसरात बिबट्या नसून तरस प्राणी आहे. अनेक वेळा शेतकरी व ग्रामस्थांनी पाहिले आहे असे सांगण्यात आले. शेतात काम करणाऱ्या शेतकऱ्यांनी लक्ष देऊन काम करावे. कोणत्याही प्रकारचा प्राणी आढळल्यास वनविभागाशी संपर्क करावा असे आवाहन त्यांनी केले आहे. निपाणी वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी परिसरात शोध घेतला पण बिबट्या सदृश प्राणी दिसला नसल्याचे सांगण्यात आले. दिवसभर बिबट्याचा शोध घेण्याचे काम सुरू होते. पण बिबट्या दिसला नाही.
Ashapura Sweet Mart and Bakers, Kognoli. आमच्याकडे पेढे, केक, बर्फी, सोनपापडी, खाजा, जिलेबी, बालुशाही, बुंदी लाडू, बेसन लाडू, डिंक लाडू, स्पेशल पापडी, फरसाणा, शेव, गाठी, खारी बुंदी, पोहे चिवडा, बटाटे चिवडा, वेफर्स, भाकरवडी, शंकरपाळी, समोसा, ढोकळा सर्व पदार्थ योग्य दरात मिळतील. लग्न, वाढदिवस, शुभकार्याच्या ऑर्डरी स्वीकारल्या जातील. संपर्क: आशापुरा Sweet Mart and Bakers, bus stand जवळ, कोगनोळी.
रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑप क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.